भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या महाविकास आघाडीचा, भूमिपुत्रांच्या लढ्यासाठी शिरसाट, Sanjay Shirsat, गद्दार सरकार, गद्दार सरकार.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार rohit pawar यांनी आज नवी मुंबईतील सिडको कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन केले. हा मोर्चा सिडकोच्या कथित भ्रष्टाचाराविरोधात आणि स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी काढण्यात आला. या मोर्चात हजारो कार्यकर्ते आणि समर्थक सहभागी झाले होते, ज्यांनी सिडकोच्या कारभारावर गंभीर प्रश्न उपस्थित केले. rohit pawar यांनी 2 दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेत सामाजिक न्यायमंत्री आणि सिडकोचे अध्यक्ष Sanjay Shirsat यांच्यावर 5,000 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. त्यांच्या मते शिरसाट यांनी सिडकोचे अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर अवघ्या 15 दिवसात नवी मुंबईतील बिवलकर कुटुंबाला 150 एकर जमीन मंजूर केली, जी स्थानिक भूमिपुत्रांसाठी राखीव होती. या संदर्भात पवार यांनी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा दाखला देत सिडकोच्या या निर्णयाला विरोध केला. त्यांनी मागणी केली की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून शिरसाट यांचा राजीनामा घ्यावा. आजचा हा मोर्चा सिडकोच्या या कथित गैरकारभाराविरोधात आणि स्थानिकांच्या हक्कांसाठी लढण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. हा मोर्चा नवी मुंबईतील सिडको कार्यालयापर्यंत काढण्यात आला. rohit pawar यांच्या नेतृत्वाखाली हजारो कार्यकर्त्यांनी यात सहभाग घेतला. यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासह काँग्रेसच्या नेत्यांनीही पाठिंबा दर्शवला. संजय राऊत यांच्याशी चर्चा झाल्याचे पवार यांनी सांगितले, ज्यामुळे हा मुद्दा विरोधकांचा मोठा राजकीय मुद्दा बनला. मोर्चादरम्यान कार्यकर्त्यांनी सिडकोच्या कथित भ्रष्टाचाराविरोधात घोषणा दिल्या आणि स्थानिकांच्या जमिनीवरील हक्कांसाठी लढण्याचा निर्धार देखील व्यक्त केला. पावसाची शक्यता लक्षात घेता पवार यांनी लोकांना गर्दी टाळण्याचे आवाहन केले आणि एक शिष्टमंडळ सिडको अधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी गेले.
एक तर काही दिवसांपूर्वी Shashikant Shinde साहेबांनी एक मोठा मोर्चा काढला होता, त्याच्यामध्ये इथं असणाऱ्या भूमिपुत्रांचे मुद्दे त्यांनी मांडले. त्याच्याचबरोबर Shashikant Shinde साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व इतर मित्रपक्षांच्या पाठिंब्याने खरं तर आम्ही मोर्चा मोठा काढणार होतो, पावसामुळे तो आम्ही कॅन्सल करून फक्त भेटायला निघालो, तरी सुद्धा एवढे लोक इथं आले. याच्यामध्ये आम्ही जो मुद्दा घेतोय तो म्हणजे बिवलकरांचा मुद्दा घेतोय की जेव्हा शिरसाटांना म्हणजे जेव्हा आचारसंहिता 2024च्या इलेक्शनची लागण्यापूर्वी 15 दिवस त्यांना तिथं पद दिलं, कशाचं तर सिडकोचं चेअरमन पद दिलं.
आल्या आल्या बँडबाजा वगैरे आपण सर्वांनी बघितलं असेल, हरे हर तूर वगैरे तुरे त्यांना दिले आणि तिथं पहिल्या बैठकीत त्यांनी काय केलं असेल तर बिवलकरांना 5,000 कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी देऊन टाकली. आता ती जमीन त्यांना देण्यासारखी होती का? तर अजिबात नाही, कारण त्याच्यावर ताबा आणि मालकी ही शासनाची आहे. इथं जर आपण बघितलं तर कितीतरी 6-7 महिने झाले इथं भूमिपुत्र हे उपोषण करत आहेत, त्यांना तिथं न्याय नाही, अनेक वर्षांपासून न्याय नाही. आणि इथं बिवलकरांनी फक्त पैसा दाखवला, हिरवा रंग पैशाचा दाखवला आणि त्याच्यात तिथं सह्या झाल्या. याच्यात खूप मोठा भ्रष्टाचार झालाय आणि 5,000 कोटीवर हा भ्रष्टाचार थांबेल असं नाही, हा 50 ते 60 हजार कोटीवर जाईल. कारण बिवलकरांची अशी म्हणजे तशी डायरेक्ट नाही, सरकारच्या नावी असणारी जमीन ही 4,000 एकरच्या आसपास आहे आणि आकडा जर काढला तर तो खूप मोठा होतो. त्यामुळे शिरसाटांना राजीनामा हा द्यावाच लागेल. आता आम्ही जाऊन अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत, त्यांना पत्र देणार आहोत आणि आज जर आम्हाला सकारात्मक या सामान्य लोकांच्या बाजूने उत्तर जर नाही मिळालं तर Shashikant Shinde साहेबांच्या मार्गदर्शनाखाली गणपती उत्सव तिथं झाल्यानंतर खूप मोठा मोर्चा आम्ही तिथं काढू असं आम्हालाही कळतंय. कारण का ह्याच्यावर आपण बघितलं तर आम्ही पुरावे दिलेत, आम्ही पत्रकारांना पुरावे दिले, सामाजिक कार्यकर्त्यांना पुरावे दिलेत, पण याच्यावर अजूनपर्यंत सरकारकडनं उत्तर नाही आलं. त्याच्यातच मला असं कळतंय उदय सामंत साहेबांनी उडता उडता एक उत्तर दिलं, कागद आम्हाला बघावं लागतील. म्हणजे 100% याच्यामध्ये काळं बेरं झालंय हे आम्हाला माहिती आहे आणि त्यांच्याकडनं कुणी उत्तर दिलं नाही, त्यांच्या हिंमतच नाही. आम्ही ओपनली चॅलेंज केलं होतं, तुमच्यात जर दम असेल तर तो तुम्ही तिथं दाखवून द्या आणि आमच्या विरोधात, नाही तर आम्ही जे मुद्दे मांडले ते खोडण्यासाठी तुम्ही पत्रकार परिषद घ्या, पण नाही. पण तुम्ही म्हणता ते खरंय, आम्हालाही असं कळतंय की वरून सांगण्यात आलंय शिरसाटांना की तू काय बोलू नको, बोललाच की आपण अडचणीत येऊ, त्यामुळेच कदाचित ते आता बोलत नाही. असू शकतो. आता 5,000 कोटी काय सगळेचे सगळे शिरसाटांना मिळाले असं नाही, 10% तरी काढलं ते 500 कोटी असतील कदाचित. विट्स हॉटेल जे छत्रपती संभाजीनगरचे ते कदाचित ते 60-70 कोटीला घ्यायला निघाले होते आणि जमिनी त्यांनी खूप घेतल्या, तर 100-150 कोटी रुपये कदाचित हे शिरसाटांना मिळाले असतील. घोटाळा म्हणजे सरकारचं नुकसान 5,000 कोटीचं आणि या सर्व नेत्यांचा फायदा हा 500 ते 1000 कोटीचा 100% तिथं झालाय आणि तोच पैसा हा इलेक्शनमध्ये आमच्या विरोधात, लोकशाहीच्या विरोधात तिथं वापरला गेला.